वृषभ राशीच्या लोकांनो, संपूर्ण जून बावीस ते अठ्ठावीस मध्ये ह्या दोन गोष्टी तुमच्या खिशात ठेवा. paisa, प्रेम, बंगला सगळं काही मिळेल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना चैत्र नवरात्र आणि रामनवमीच्या मनःपूर्वक शुभेच्छा. जेवढेही माता राणीचे भक्त हे व्हिडिओ पाहत आहेत, जे खऱ्या अंतःकरणाने भक्त आहेत, त्यांनी सर्वप्रथम व्हिडिओला एक लाईक द्यावा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जय माता दी असं मनापासून लिहावं आणि माता राणीच थेट आशीर्वाद मिळवा. मित्रांनो, ह्या दोन गोष्टी जर जून बावीस ते अठ्ठावीस मध्ये संपूर्ण वेळ आपल्या खिशात ठेवल्या तर पूर्ण जग तुमच्या पायाशी असेल. तुमचे शत्रू देखील तुमच्या पाया पडतील. इतका paisa मिळेल की त्याचं व्यवस्थापनही कठीण होईल. सात जन्मांसाठी तुमच्या सात पिढ्या धनात नाहून जातील, तरी देखील ते धन कमी होणार नाही. लग्न होईल, स्त्री सुख मिळेल. जर प्रेम विवाह हवा असेल तर तो देखील यशस्वी होईल. मोठमोठ्या आजारांपासून सुटका मिळेल, कारण भक्तांनो ह्या दोन गोष्टींमध्ये माता लक्ष्मींचा अंश लपलेला आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, या जून बावीस ते अठ्ठावीस मध्येच खूप मोठे योग बनत आहेत. चैत्र नवरात्र याच महिन्यात सुरू झाली आहे. हिंदू नववर्ष आणि हनुमान जयंती देखील याच महिन्यात आहे. हा महिना इतका पवित्र आहे की जर तुम्ही ह्या दोन गोष्टी खिशात ठेवता तर आयुष्यातील खरं सुख तुम्हाला मिळेल. सध्या तुमच्या कुंडलीतील ग्रहनक्षत्र अनुकूल परिणाम दाखवत आहेत. त्यामुळे जर तुम्ही ह्या गोष्टींचं पालन करता तर सात जन्मांची गरिबी दूर होईल, आयुष्यात सुखसमृद्धी येईल आणि तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. जर तुम्हाला तुमच्या जीवनात कुंडलीतील ग्रहांचा शुभ परिणाम अनुभवायचा असेल तर खिशात ह्या दोन गोष्टी ठेवाव्यात. ह्या उपायामुळे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि आनंद येईल. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने जर तुम्ही ह्या उपायांना अंमलात आणता तर नक्कीच तुम्हाला माता लक्ष्मींचा विशेष आशीर्वाद मिळेल आणि चमत्कारी लाभ दिसू लागेल. जेवढं तुम्ही वर्षानुवर्ष वाट पाहत होता त्याची प्राप्ती तुम्हाला होईल. वृषभ राशीच्या लोकांनो, मला माहीत आहे की तुमच्या जीवनात रोज नवनवीन अडचणी येत आहेत. कधी धनाची कमतरता, कधी घरगुती समस्या, कधी वैवाहिक समस्या, तर कधी नोकरी व्यवसायाशी संबंधित अडचणी. आयुष्य एक सर्कशाचा खेळ वाटतोय. पण आता काळजी करण्याची गरज नाही. शनिदेवांनी देखील महत्त्वाचा परिवर्तन केला आहे. आता तुमच्या आयुष्यात परतून आनंद येणार आहे, कारण हा महिना तुमच्या आयुष्यातील सर्वात सुंदर महिना ठरणार आहे.
तुमच्या सभोवताली असे अनेक लोक असतील जे तुमचे मित्र बनून तुमच्याशी दुश्मनी करत आहेत, पण हा उपाय केल्यानंतर त्यांच्यापासूनही सुटका मिळेल. कोणत्या दोन गोष्टी खिशात ठेवल्याने तुमच्या जीवनात हे बदल येतील, यासाठी पूर्ण माहिती व्हिडिओत नक्की पहा. हिंदू धर्मात सर्वांना माहीत आहे की माता लक्ष्मी ही धनाची देवी आहे आणि त्या जेव्हा कुणावर कृपावंत होतात त्यांची किस्मत रातोरात बदलते. असे लोक कधीच पैशांच्या कमतरतेचा सामना करत नाहीत. त्यांच्या तिजोरी नेहमी भरलेल्या असतात. माता लक्ष्मींच्या कृपेने त्यांच्या घरात नेहमी भरभराट आणि आनंद असतो. वृषभ राशीच्या लोकांनो, म्हणूनच जर तुम्ही घरातून बाहेर जाताना तुमच्या पर्समध्ये माता लक्ष्मींचा फोटो ठेवला तर तुम्हाला प्रचंड लाभ होईल. पतीच्या किंवा स्वतःच्या पर्समध्ये माता लक्ष्मींचा फोटो ठेवून घरातून बाहेर पडल्यानं त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. यानंतर तुम्ही आणखी एक उपाय करू शकता. पिपळाचं एक पान घ्या, कारण पिपळामध्ये साक्षात लक्ष्मी आणि नारायण यांचा वास मानला जातो. पौराणिक काळापासून पिपळाचं पान धनासाठी शुभ मानलं जातं. जर एखादी स्त्री आपल्या पतीच्या किंवा स्वतःच्या पर्समध्ये पिपळाचं पान ठेवून बाहेर जाते तर तिच्यावर माता लक्ष्मीची कृपा नेहमी राहते आणि तिच्या घरात दुःख आणि दरिद्रता कधीही पाऊल ठेवत नाही. पिपळाच्या पानावर तुम्ही लाल चंदन किंवा कुंकुमाने स्वस्तिक चिन्ह नक्की काढा. हे केल्याने उपाय एक शून्य शून्य यशस्वी होईल आणि लक्ष्मी माता तुमच्यावर सदैव कृपावंत राहतील. वृषभ राशीच्या लोकांनो, तुम्ही ज्या कार्यासाठी घरातून बाहेर पडत असाल त्या कार्यात तुम्हाला यश मिळेल. मेहनतीसोबत जर तुम्ही काही छोटे उपायही करता तर लक्ष्मी मातेची विशेष कृपा तुमच्यावर राहील आणि तुमच्या जीवनात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. जर तुम्हाला तुमच्या घरात सुखशांती आणि समृद्धी आणायची असेल आणि ग्रहनक्षत्र अनुकूल ठेवायचे असतील तर घराबाहेर पडताना ही गोष्ट विसरू नका. जर तुम्ही नवीन कामासाठी घराबाहेर पडत असाल, एखाद्या परीक्षेसाठी, मुलाखतीसाठी किंवा विवाह जुळवण्यासाठी, तर हा उपाय नक्की करा. चला आता बघूया की कोणती गोष्ट खिशात ठेवली पाहिजे. जर तुम्ही व्यवसाय, नोकरी किंवा कोणत्याही मोठ्या यशासाठी घराबाहेर पडत असाल, तुम्हाला प्रमोशन मिळणार असेल तर इच्छित यशासाठी हे उपाय करा.
जर तुम्ही माता लक्ष्मीच्या चरणांवर अर्पण केलेले तांदळाचे काही दाणे खिशात ठेवता तर लक्ष्मी मातेच्या बरोबरच शुक्रग्रहाचीही कृपा तुमच्यावर राहील. शुक्रग्रह हा आपल्या जीवनातील ऐश्वर्य आणि संपत्तीचा कारक आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, याशिवाय तुम्ही माता लक्ष्मीच्या चरणांवर अर्पण केलेली सुपारी, कवडी किंवा पानाचं पान देखील खिशात ठेवून बाहेर जात असाल तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. तुम्ही ज्या कामासाठी घराबाहेर पडलात त्या कामात यश निश्चित मिळेल. जर तुम्ही तुमच्या खिशात हळदीचा गाठी ठेवता तर तुमच्या विवाहात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुमचं लग्न लवकर ठरेल. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमचा आवडता जीवनसाथी मिळेल. हळद अत्यंत शुभ मानली जाते. कोणत्याही पूजेमध्ये हळदीचा वापर आवश्यक असतो. जर तुम्ही हळदीच्या पाच किंवा सात गाठी माता लक्ष्मीच्या चरणांवर अर्पण केल्यावर त्या लाल कापडात गुंडाळून पर्समध्ये ठेवता तर हा उपाय अत्यंत शुभ फल देणारा ठरेल. हळदीच्या शुभ प्रभावामुळे तुम्ही ज्या कामात हात घालाल त्यात तुम्हाला यश मिळेल. यासोबतच जर तुम्ही घराच्या देवघरात ठेवलेलं किंवा कोणत्याही पूजेच्या कथेत अर्पण केलेलं एक लाल कलावा सात गाठी बांधून माता लक्ष्मीच्या बीजमंत्राने अभिमंत्रित करून पतीच्या किंवा स्वतःच्या पर्समध्ये ठेवता तर तुम्हाला माता लक्ष्मीची विशेष कृपा मिळते. वृषभ राशीच्या लोकांनो, याशिवाय गुरुजींनी सांगितले की स्त्रिया आपल्या पतीच्या पर्समध्ये किंवा स्वतःच्या पर्समध्ये घराबाहेर पडताना गोमती चक्र ठेवू शकतात. गोमती चक्र हा सौभाग्याचा प्रतीक आहे. जर तुम्ही पतीच्या पर्समध्ये लाल कापडात बांधलेले पाच गोमती चक्र ठेवता तर तुम्हाला धनसंपत्ती तर मिळेलच, शिवाय प्रगतीचे मार्गही उघडतील आणि वैवाहिक जीवनात मधुरता राहील. जर तुम्ही चांदीचा नाणं खिशात ठेवता तर माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या घरात सदैव सुखसमृद्धी राहील. कारण चांदीलाही लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच चांदीची कोणतीही वस्तू किंवा चांदीचं नाणं खिशात ठेवून घराबाहेर गेलात तर तुमच्या कार्यात यश मिळणं निश्चित आहे. जर तुम्ही दररोज घराच्या उंब्यावर गंगाजल शिंपडता आणि संध्याकाळी मुख्य दरवाजावर शुद्ध तुपाचं दिवा लावता तर तुमच्या घरात लक्ष्मी मातेचा वास राहील. त्यांच्या कृपेने अन्न आणि धन कधीही कमी पडणार नाही. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. तिथे चप्पल, झाडू, डस्टबिन वगैरे वस्तू ठेवू नका, कारण लक्ष्मी माता नेहमी स्वच्छ जागेवरच वास करतात.
वृषभ राशीच्या लोकांनो, त्यामुळे घराचा दरवाजा स्वच्छ ठेवा, जेणेकरून लक्ष्मी माता तुमच्या घरात सदैव राहतील. अशा वातावरणामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहील. घरातील प्रत्येक सदस्याला यश मिळेल. तुम्ही जेवढे प्रयत्न कराल त्या प्रत्येक प्रयत्नात यश तुमच्या पदरी पडेल.